ठाणे शहरात दत्तजयंती भक्तिमय वातावरणात साजरी. आज दत्तजयंतीनिमित्त ठाणे शहर व जिल्ह्यातील सर्व दत्त मंदिरांमध्ये भक्तिभावाने पूजा व नामस्मरणाचा माहोल पाहायला मिळाला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषांनी मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. ठाणे शहरातील हरिनिवास सर्कल येथील विठ्ठल सायन्ना दत्त मंदिरात भाविक भक्तांची मोठी गर्दी दिसून आली. पहाटेपासूनच दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. मंदिराचा परिसर फुलांच्या आरासांनी सजवण्यात आला होता, तर रांगोळ्यांनी वातावरण अधिकच मंगलमय झाले होते. दत्त मंदिरात सकाळी अभिषेक व पूजाविधीने उत्सवाला सुरुवात झाली. यानंतर भजन व कीर्तनाच्या माध्यमातून भक्तांनी गुरुदत्तांच्या चरणी आपली श्रद्धा व्यक्त केली. काही ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील प्रमुख दत्त मंदिरांसह छोट्या छोट्या मंदिरांमध्येही भक्तांनी दर्शन घेतले. दत्त जयंतीच्या निमित्ताने अनेकांनी दत्तचरित्राचे पठण केले, तर काहींनी दत्तनामाचा जप केला. दत्त जयंतीच्या निमित्ताने ठाण्यातील भक्तिमय वातावरणाने शहराचे तेज अधिकच उजळले. गुरुदत्तांच्या चरणी समर्पित होण्यासाठी ठिकठिकाणाहून भाविक दाखल झाले. त्यामुळे उत्सव मोठ्या आनंदाने व भक्तिभावाने साजरा करण्यात आला.
त्याच्यातले गुरुजी थोडे द्या मला.
बरं, हा हा पूर्ण राहू दे ना.
हो. दादा मागचे.
श्री स्वामी समर्थ.